नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. मोदी सरकार पुन्हा येणार की इंडिया आघाडी चमत्कार दाखवणार अशा चर्चा आता पुन्हा सुरू झाल्या आहेत. पण अजून एक विषय चर्चेला आहे, तो म्हणजे कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाचं तिकीट जाणार. याबद्दल आपण वेगवेगळे व्हिडिओ करणारच आहोत, पण या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत की कुठल्या कुठल्या विद्यमान खासदारांचं तिकीट जवळपास गेल्यात जमा आहे, म्हणजेच त्या खासदारांना पुन्हा तिकीट मिळणार नाही. अर्थात यामध्ये भाजप आणि शिंदे सेनेच्या शिवसेनेच्या खासदाराचा समावेश आहे. बघूयात यात कोणते खासदार आहेत. सर्वात पहिले जळगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार unmesh patil. unmesh patil भाजपचे जळगावचे खासदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोनदा ते खासदार झाले. जळगाव हा भाजपचा गड मानला जातो. यावेळेस unmesh patil यांचं तिकीट कापलं जाणार असल्याची जवळपास स्पष्टता झाली आहे. त्यांच्या जागी कोणी नवखा उमेदवार किंवा ujawal nikam यांनी जर होकार दर्शवला तर भाजप त्यांना तिकीट देण्याची शक्यता आहे. दुसऱ्या खासदार आहेत रावेरच्याच raksha khadse. raksha khadse याही सलग दोन वेळेस खासदार झाले आहेत. त्यांचे सासरे eknath khadse हे राष्ट्रवादीत आहेत आणि तेच राष्ट्रवादीच्या तिकिटावर यंदा रावेर लोकसभा लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे raksha khadse यांना भाजप तिकीट देणार नाही हेही जवळपास नक्की झालंय. तिसरा लोकसभा मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रातला आहे, तो म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघ. धुळ्याचे खासदार आहेत डॉक्टर subhash bhamre. दोन हजार चौदा आणि एकोणीस असे दोन सलग दोन वेळेस डॉक्टर भामरे हे निवडून आलेत. केंद्रात मंत्रीही होते. यावेळेस त्यांना भाजप तिकीट देणार नाही, त्यांनाही याची कल्पना असल्याचं बोललं जाते. त्यानंतर आपण येऊयात मराठवाड्यात. बीड लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर pritam munde यांनाही भाजप तिकीट देणार नाही अशी चर्चा आहे. त्याही दोन वेळेस खासदार झाल्यात. त्यांच्याऐवजी त्यांच्या मोठ्या बहीण pankaja munde यांना बीडमधून लोकसभेच्या मैदानात भाजप उतरवू शकतो. तिकीट जाणार असं मराठवाड्यातले पुढचे खासदार आहेत भाजपचे नाहीत. ते भाजपचे नाहीत तर ते आहेत eknath shinde यांच्या शिवसेनेचे, ते म्हणजे हिंगोलीचे hemant patil. hemant patil हे एकदा खासदार झालेत, मात्र भाजपनं त्या ठिकाणी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यामुळे भाजप हा मतदारसंघ लढवणार असल्यानं hemant patil यांचं तिकीट कापलं जाईल असं म्हटलं जातंय. आता पश्चिम महाराष्ट्रात जाऊयात. खासदार आहेत शिंदेच्या शिवसेनेचे, ते म्हणजे मावळचे खासदार shriranga barne. मावळमधून सलग दोन वेळेस ते खासदार झाले. त्यांचंही तिकीट कापलं जाणार जाण्याची शक्यता आहे, कारण महायुतीमध्ये ajit pawar असल्यानं ते मावळ राष्ट्रवादी ajit pawar गट या जागेवरती दावा करू शकतो. त्यानंतरचे खासदार आहेत शिंदे यांच्या शिवसेनेचे आणि ते म्हणजे कोल्हापूरचे खासदार sanjay mandlik. त्यांचंही तिकीट कापलं जाईल आणि भाजप तिथे लढेल असं नक्कीच झालंय. कोल्हापूरला लागून असलेला मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ जिथं शिंदेच्या शिवसेनेचे धैर्यशील माने हे खासदार आहेत.
त्यांनाही तिकीट मिळणार नसल्याचं बोललं जातंय. भाजप त्या ठिकाणी लढेल असं बोललं जातंय. फार तर धैर्यशील माने यांना कदाचित भाजप आपल्या तिकिटावर लढू शकतं असं बोललं जातंय. त्यानंतर सांगलीचे खासदार sanjay kaka patil यांचंही तिकीट कापलं जाईल असं म्हटलं जातंय. तेही सलग दोन वेळा खासदार झालेत. त्यांच्या जागी नौका उमेदवार येईल असं म्हटलं जातंय. विदर्भामध्येही अनपेक्षित बदल दिसण्याची शक्यता आहे आणि सलग चार टर्म खासदार असलेले यवतमाळ वाशिमच्या shivsena शिंदे पक्षाच्या खासदार bhawana gavali यांचंही तिकीट कापलं गेल्यास जमा आहे. तर सलग तीन वेळा खासदार असलेले बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे shivsena पक्षाचे खासदार प्रतापराव जाधव यांचं तिकीट कापलं जाऊन तिथे भाजप दावा करण्याची शक्यता आहे. तर अकोल्याचे खासदार sanjay dhotre यांचं तिकीट जवळपास कापलं गेलं असल्याचं म्हटलं जातंय. तब्येतीमुळे त्यांना भाजप परत तिकीट देणार नाही आणि शेवटी भाजपच्या ज्येष्ठ नेत्याचं तिकीट का यंदा कापलं जाईल असं खात्रीलायक सूत्राकडून कळतंय. ते म्हणजे नागपूरचे खासदार nitin gadkari. nitin gadkari सलग दोन वेळेस खासदार आहेत, केंद्रात महत्वाचे मंत्री आहेत, पण निवडणूक प्रचाराबाबत त्यांनी अनेकदा अनास्था दाखवली आहे. शिवाय नव्या चेहऱ्यांना स्थान देण्याच्या उद्देशानं भाजप त्यांना कदाचित राज्यसभेवर घेईल असंही म्हटलं जाते. तर या विद्यमान खासदारांचं तिकीट जाईल अशी चर्चा आहे. यादी जेव्हा जाहीर होईल तेव्हा हे स्पष्ट होईलच. पण या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.